हॅलो मंडळी, तर मी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपीज घेऊन येत असते. त्यातलीच आज एक नवीन रेसिपी मी घेऊन आली आहे, शेंगदाणा आणि बटाट्याची एक सरसरीत भाजी. तर त्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे? तर जिरं मोहरी ही आपली दररोजची फोडणी आहे, ती आपण लसूणसोबत तयार करायची. त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. कांदा मऊ होईपर्यंत त्याला मस्तपैकी शिजून द्यायचं आहे आणि असं मधून मधून हलवत राहायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होतो. त्याच्यानंतर आपल्याकडे जे कोरडे मसाले असतात ते आपण टाकायचे. हळद, हिंग, गरम मसाला, परत कोरिएंडर पावडर, मीठ, अशा प्रकारे हे मसाले टाकायचे. तसंच तिखट टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून ते सगळे मसाले आपल्या त्या भाजीला मस्तपैकी लागले पाहिजेत. जेव्हा आपली ही पहिली पद्धत व्यवस्थित होते त्याच्यानंतरच पुढच्या भाजीला टेस्ट यायला सुरुवात होते. जर ही आपली फोडणीच चुकली तर मग आपली भाजी व्यवस्थित बनत नाही. तर थोडा मऊ झाला कांदा आणि टोमॅटो की त्याला आपण पावभाजीसारखं असं चेपून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोकम आगळ टाकायचं आहे, ह्याच्यामध्ये मस्त आंबट गोडपणा येतो. आता आपण ह्याच्यामध्ये साखर आणि आपलं शेंगदाण्याचं वाटण म्हणजेच आपली शेंगदाण्याची चटणी टाकून घेऊया आणि मस्तपैकी ढवळून घेऊया. शेंगदाण्याचं वाटण, हे वाटण म्हणजे ही शेंगदाण्याची आपली चटणीच आहे आणि ती कशी बनवायची आहे ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. ह्याच्यामध्ये नंतर आपण उकडलेले बटाटे टाकायचे आणि आपल्या भाजीला एक मस्तपैकी उकळ आली की आपली भाजी ही तयार झालेली आहे. मस्त रसरशीत ही आपली एकदम सोपी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. Follow for more.